वकील संरक्षण विधेयक मंजूर करा, आपचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन. राजस्थान आणि कर्नाटक राज्याने मंजूर केलेल्या वकील संरक्षण विधेयकनुसार महाराष्ट्रात सुद्धा वकिलांना कायदेशीरदृष्ट्या संरक्षण देण्यासाठी विधिमंडळात वकील संरक्षण विधेयक मांडण्यात यावे, याकरिता आपतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. वकील हा न्यायालयीन कामकाजातील महत्त्वाचा दुवा आहे. राज्यात वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या प्रमाणात दिवसागणिक वाढ होत आहे. मागील आठवड्यात राहुरी येथे वकील दाम्पत्याची हत्या करण्यात आली. त्यामुळे वकिलांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये वकील संरक्षण कायदा लागू करण्यासंदर्भात Bar Council Maharashtra and Goa यांच्या वतीने राज्य शासनाकडे ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिलाचा मसुदा काही महिन्यांपूर्वीच सादर केलेला आहे. परंतु हे बिल महाराष्ट्रात लागू करण्याबाबत शासन स्तरावर कोणतीही कार्यवाही अद्याप झालेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रभर वकील वर्गात असुरक्षिततेची भावना पसरलेली आहे. राजस्थान आणि कर्नाटक राज्यातील वकील संरक्षण विधेयक दोन हजार तेवीस याचा अभ्यास करून महाराष्ट्रात देखील कायदा तातडीने लागू करावा, जेणेकरून वकिलांवर होणारे हल्ले रोखण्यासाठी हा कायदा अस्तित्वात येणे अत्यंत गरजेचे आहे, असे आपचे राज्य संघटक सचिव संदीप देसाई म्हणाले. यावेळी जिल्हाध्यक्ष अरुण गळतगे, लीगल सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सी व्ही पाटील, किरण साळुंके, अभिजित कांबळे, कुमाजी पाटील, समीर लतीफ, दुष्यंत माने, advocate Ranjit Kawale, advocate Anil Chavan, advocate Sachin Shinde, advocate Arun Shinde, advocate Govind Shinde, advocate P S Kavanekar, advocate Amar Naik, advocate Sardar Kirvekar, Mayur Bhosale, Sanjay Nalawade, Ramesh Koli, Adam Shaikh, Ravindra Raut, Umesh Vadar, Saddam Desai उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.